Badlapur प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा Encounter झालेला आहे आणि त्या बाबतीत Encounter हा कसा झाला नेमका आणि यामागचं कारण काय, Encounter होण्यामागचं सगळे गोष्टी मी तुम्हाला एकदम व्यवस्थित पद्धतीने या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अक्षय शिंदे तुम्हाला माहीतच असेल की बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरण जे झालेलं आहे, जे ला दोन अल्पवयीन मुलीवरती त्यानं जे घिनोनी कृत्य केलेलं आहे, तर त्या कृत्यावरती त्याच्यावरती सध्या अनेक ठिकाणी गोंधळ गुन्हे नोंदवले गेलेले होते. त्यामध्ये ठाणे विभाग म्हणजे ठाणे क्राईम ब्रांच विभागातर्फे म्हणजे त्या युनिटतर्फे त्याच्यावरती गुन्हे चालू होते. पण बदलापूरमध्ये ज्यावेळेस ठाणे क्राईम ब्रांच युनिटमधून त्याचा ताबा बदलापूर क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आला, त्यावेळेस बदलापूर क्राईम ब्रांचमधील जे काही पोलीस होते त्यामध्ये संजय शिंदे, निलेश मोरे आणि त्याचबरोबर आणखी दोन अंमलदार असे हवालदार होते, त्यांनी त्याचा ताबा घेऊन बदलापूरकडे येत होते. आणि त्याच वेळेस मुंब्रा बायपास येथे गाडीमध्ये त्याची आणि त्या असलेल्या आतमध्ये जे काही पोलीस वगैरे आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्याशी बातचीत झाली आणि बातचीत झाल्यानंतर तो विचारला गेला की कुठे म्हणजे तुम्ही मला कुठे घेऊन जात आहात, तर तो वैतागलेला होता असं तिथं म्हणजे त्यांच्या रिपोर्ट्समध्ये सांगण्यात आलं आहे. आता तो बोलला की मला कुठे घेऊन जात आहात वगैरे वगैरे, आणि त्याच्यानंतर त्यानं तेथील जे निलेश मोरे आहेत त्यांचा बंदूक हिसकावून त्यांच्यावरती गोळीबार करण्याचा तो प्रयत्न केला आणि त्यांची एक गोळी त्यांच्या निलेश मोरे यांच्या पायाला लागली आणि त्याच्यामध्ये संजय शिंदे हे पुढच्या म्हणजे व्हॅनच्या पुढच्या भागात बसलेले होते आणि त्यानंतर त्यांनी मागे येऊन पाहिलं तर हे काय चालू आहे प्रकार, तर त्यावेळेस त्यांनी त्याला एन्काउंट म्हणजे त्याला त्याला सुद्धा त्याच्यावरती सुद्धा गोळ्या झाडण्यात आल्या, कारण तो गोळ्या झाडून करत होता त्यावेळेस म्हणजे गोळ्या झाडत होता त्यावेळेस संरक्षणासाठी तेथील अंमलदार आणि तेथील जे काही संजय शिंदे हे जे आहे तर त्यांनी हे Encounter केलेलं आहे. तर हे Encounter केलेलं आहे तर यामध्ये काही सोशल मीडियामधून काही कमेंट्स असे सुद्धा येत आहेत की हे Encounter केला तर तुम्ही मोठ्या माणसाला कुठे वाचवताय का, असे सुद्धा काही कमेंट्स येत आहेत. आणि त्याचबरोबर जे काही झालं ते चांगलंच झालं असे सुद्धा काही पॉझिटिव्ह कमेंट्स येतात. आता पॉझिटिव्ह कमेंट्स आणि निगेटिव्ह कमेंट्स हे बाजूला ठेवून नेमकं काय घडामोडी असतात, काय नेमकं विचार असतात, ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही सोशल मीडियावरती पाहत असाल तर तुम्हाला कळेल की हा गुन्हा घडला ज्यावेळेस लैंगिक अत्याचार घडलं होतं, ज्यावेळेस त्याला फाशी होण्याची बदलापूरकरांची मोठी मागणी होती, सर्व महाराष्ट्र पूर्णपणे तीव्र संताप व्यक्त करत होता आणि त्याच्यावरती फाशी होण्याची मागणी होत होती. तर एका अर्थाने हा encouter होऊन चांगलीच गोष्ट झाली असं बोललं जातं, तर दुसऱ्या अर्थाने असं बोललं जातं की हे याला encouter करून याला तर पूर्णपणे प्रकरण संपवत आहेत की काय, ह्याच्या पुढे कुठे चौकशी होणार नाही का काय, असे सुद्धा प्रक्रिया असे प्रक म्हणजे असे सुद्धा प्रतिक्रिया लोकांचे येत आहेत. तर याच्यावरती नेमकं काय करावं लागतं, ह्याच्यावरती नेमकं क-, कसं ॲक्शन्स घ्यावं लागतं, ह्या सर्व गोष्टीचा अजून आढावा अजून पुढे चालूच आहे. नेमकं हा प्रकरण इथंच दाबला जातो, कारण आता तर encouter झालेलं आहे, आता तर, अ, पुरावे तरी, अ, सादर करण्यासाठी पुरावे नसणार आणि जे काही असणार ह्या सगळ्या गोष्टी इथंच दाबले जात आहेत का वगैरे, ह्या सगळे या सगळ्या गोष्टीकडे लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि लोकं आता पॉझिटिव्ह कमेंट्स पण येत आहेत, काही काही निगेटिव्ह कमेंट्स पण येतात की जे झालं ते बेटरच झालं. तर जे पॉझिटिव्ह कमेंट्स करत आहे तर त्यांना असं निगेटिव्ह समजलं जातं की याची सहानुभूती काय तुम्ही दाखवताय. तर इथं सहानुभूती दाखवण्याची प्रश्न नव्हतं, इथे, अ, ॲक्च्युली याच्या मागे कोणाचा तरी हात असेल किंवा कुठला तरी एक इथे काही प्रकरण तुम्ही इथल्या इथं तुम्ही संपवायचा प्रयत्न करतायत का ह्या दृष्टिकोनातून ते करत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर, अ, त्याला संपवायचंच नव्हतं, त्याला जर ठेवायचंच होतं तर तुम्ही त्याच्यावरती ॲक्शन्स घेऊन त्याच्यावरती गुन्हे लवकरात लवकर नोंदवून त्याला लवकरात लवकर फाशी शिक्षा काय देत नव्हती, अशा पद्धतीचे सुद्धा कमेंट्स सोशल मीडियावरून येत होते. तर झालं असं की प्रकरण की हा जो अक्षय शिंदे आहे त्याच्यावरती encouter झाला आणि तो स्वरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावरती encouter करण्यात आलेला आहे असं स्वर, अ, पोलिसांचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासनावरती पण लोक आता प्रश्न पण उचलतायत आणि, अ, काही पोलीस प्रशासनांनी सुद्धा चांगलं काम केलं आहे असं सुद्धा लोक म्हणत आहेत. तर नेमकं सांगायचं म्हणजे काय की अक्षय शिंदे याच्यावरती encouter झालेला आहे आणि त्याच्या रुग्णालयात घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाला. आणि या सर्व गोष्टी आता आणखी पुढे या अक्षय शिंदे बाबतीत जे काही खुलासे होतील, जे काही या प्रकरणावरती जे काही खुलासे होणार आहेत त्याच पद्धतीने आपण ते पुढे सांगणारच आहोत. याशिवाय ज्यावेळेस, अ, जे अक्षय शिंदेची जी फॅमिली आहे, त्यांची आई आणि त्यांचा भाऊ वगैरे हे सांगत होते की अक्षय शिंदेला मारून टाकण्यात आलाय, अक्षय शिंदेला तसं तो ॲक्च्युली तो फटाके सुद्धा फोडत नाही दिवाळीचे, तर तो काय आपला बंदूक उचलणार वगैरे असंही सांगण्यात येत आहे. तर तो ॲक्च्युली सक्षम नव्हता बंदूक उचलून सांगण्यासाठी असं सुद्धा त्यांच्या घरच्यांनी, अ, दावा केलेला आहे, असं सुद्धा त्यांच्या घरच्यांनी सांगितलेलं आहे. तर हे प्रकरण अजून थोडंसं चालूच आहे, या प्रकरणामध्ये अजून कुठे स्थगिती नाही आहे. पण एक गोष्ट आहे की अक्षय शिंदेसोबत जे काही झालं ते झालं, जे काही encouter झालं त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा की अक्षय शिंदेचं जे काही encouter झाला ते योग्य होतं की अयोग्य होतं. जर योग्य होतं तर का योग्य होतं आणि अयोग्य होतं तर काय अयोग्य होतं. म्हणजे आपल्याला कोणता, अ, ह्याच्या मागचं हे आता स-, जे चौकशी आहे ते चौकशी इथेच थांबेल का? कारण मी मागच्या अनेक व्हिडिओजद्वारे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एस आय टी वगैरे चौकशी बसून त्याच्यावरती गुन्हे नोंद होत आहेत आणि त्याच्यावरती गुन्हा सिद्ध होत असताना आपण हळूहळू पाहतोय की अजून ह्याच्या मागे कोण कोण आहे, त्याच्या सगळ्यांच्या मागे कोणाकोणाचा हात आहे ते पण आपण काढत होते वगैरे. परंतु आता हे encouter केल्यामुळे आता हे प्रकरण इथंच थांबलं जातं की पुढे जातंय वगैरे, ह्या सगळ्यावरती प्रश्न चिन्ह निर्माण झालेलं आहे.
तर अ, अशा पद्धतीचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील की ज्याच्यावरती तुम्हाला अपडेट्स हवे असतील, बदलापूर प्रकरण म्हणा किंवा इतर बदलापूरमधील ठाणे अ, मधील जे काही प्रकरणाच्या बाबतीत जर तुम्हाला योग्य अशी इन्फॉर्मेशन हवी असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.